Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
या ठिकाणी Mohol मतदारसंघामध्ये राजाभाऊ खरे आज या ठिकाणी 30,000 मताच्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून आलेले आहेत. खरं तर स्वातंत्र्यापासून बौद्ध समाजाला या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची उमेदवारी कोणत्याही पक्षाने दिलेली नव्हती, परंतु ह्यावेळेस माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी राजाभाऊ खरेंना
न्याय दिला.
जे तिकीट दिलं, त्यांना उभा केलं, त्यांना न्याय दिला आणि या ठिकाणी मोहोळच्या सर्व मतदारांनी, मतदार मायबापांनी, मतदार बहिणींनी, मतदार भावांनी सर्वांनी मिळून महाविकास आघाडीच्या राजाभाऊ खरे यांना मतदान केलं आणि मतदान करून 30,000 मताच्या फरकाच्या लीडनं त्यांना निवडून दिलं. आज या Mohol मतदारसंघामधला सगळ्यात मोठा विजय या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेला आहे. मी आणि या ठिकाणी संपूर्ण जी काय असेल आतापर्यंतच्या सगळ्या राजकारणाची हुकुमशाही होती, ती हुकुमशाही मोडीत निघालेली आहे.
हुकुमशाही मोडीत काढलं. लोकशाहीचं खऱ्या अर्थाने विजय.
आणि म्हणून Mohol मतदारसंघातल्या, पंढरपूरमधला मतदारसंघातल्या काही गावांचं, परत 17 गावांचं, तसंच उत्तरच्या काही गावांचं, जे काही गावं आहेत सगळी इकडं 24 गावं, ह्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळे आमचे बुजुर्ग आहेत, या सगळ्यांनी मिळून त्यांना पाठिंबा दिला आणि आज चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळून ते निवडून आले.
17 गाव, 24 गाव, 24 गाव,
आपणा सर्वांचे, सर्व आपले चॅनलचे हार्दिक आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय संविधान.
आज महाविकास आघाडीचे Raju khare साहेबांनी जेवढे या तीन वर्षामध्ये या Mohol तालुक्याला, पंढरपुरातल्या 17 गावाला आणि इकडच्या उत्तर सोलापुरातल्या 24 गावांना असं दान केलं. पहिल्या आमदारनं काय केलं नाही, हे आमदार नसताना सुद्धा एवढं दान केलं. सर्वाशींना भक्ती मार्गातनं टाळ विणा आणि पकवासुद्धा दिला. आणि सगळ्याशींची कुणाचे रस्ता नसेल, कोणाचं काय नसेल, त्यांनासुद्धा रस्ता स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी दिला. एवढं मोठं काम करून एका वटवट्या गावामध्ये अशी Raju khare जात असताना अशा शेळ्या येत होत्या. 5:30 वाजल्या असताना उमेदवार तथा आला, या शेळ्याशींना पाणी नाही, मग काय करायचं? सगळ्या शेतकऱ्याशींना बोललं, आणि त्या शेतकऱ्यांना बोलवून त्यांनी 3 दिवसाच्या आत एक होल घेऊन तथा मोटर बसवून आणि तथा एक चंबर काढून सगळ्या शेळ्या शेणला पाणी पाजण्यासाठी सुद्धा या Mohol तालुक्यातनं वटवटे गावामध्ये केलं. एवढंही पहिला आमदार असताना सुद्धा काय केलं नाही. या Mohol तालुक्या या 17 गावांसाठी या Raju khare साहेबांनी एवढं दान केल्यामुळं की Raju khare
खरे खरे.
हा शरद पवारांच्या आशीर्वादानं आणि सर्वांच्या या आशीर्वादानं मराठा समाज असो, मुस्लिम समाज असो, दलित बांधव असो, इतर समाज असो, या सर्वांनी त्यांना मदत करून तुतारीवर शिक्का टाकून त्यांना विजय केलेला आहे. एवढं.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.